खरं आता लोकांमधून संवेदनशीलता, फिलिंग्स, आदर संपत चालला आहे. लोक मरायला आणि मारायला कोणी घाबरत नाही. ज्या आईने आपल्याला जग दाखवले, ज्या आईने बोट धरून चालायला शिकवले, ज्या माऊलीने मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी त्याला सात समुद्रापार लंडनला पाठवलं, त्याच पोटच्या गोळ्याने आईचा जीव घेतल्याची सुन्न करणारी घटना हरियाणातील यमुनानगरमध्ये उघडकीस आली आहे. व्हिडिओ पुढे बघण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजू असलेले बेल आयकॉन दाबा. यमुनानगरच्या शाहपूर गावातील सरपंचांची पत्नी बलजिंदर कौर यांच्या हत्येचा उलगडा झाला असून ही हत्या दुसऱ्या कोणी नसून त्यांच्या एकुलत्या एक मुलाने गोमित राठीने केल्याचे समोर आले आहे. आणि यामागचे कारण ऐकून तुम्हालाही धक्काच बसेल की आजची पिढी कुठे चालली आहे. गोमित राठी हा लंडनमध्ये स्टडी व्हिसावर शिक्षण घेत होता. मात्र त्याच्या एका दुसऱ्या जातीतील मुलीशी प्रेमसंबंध होते. आई बलजिंदर कौर यांचा मुलाच्या या लग्नाला कडाडून विरोध होता. आईच्या याच विरोधामुळे गोमितच्या मनात सुडाची आग जळत होती. त्याने लंडनमध्ये असताना आईला वाटेतून हटवण्याची योजना आखली आणि तो 18 डिसेंबरला कोणालाही न सांगता गुपचूप भारतात परतला. भारतात आल्यानंतर गोमित आपल्या घरी गेला नव्हता. तो आपल्या पंकज नावाच्या मित्राच्या मदतीने तब्बल 6 दिवस गावातील एका जनावरांच्या गोठ्यात लपून बसला होता. आपल्या आईला मारण्याची योग्य संधी तो शोधत होता. या 6 दिवसात त्याचा मित्र त्याला जेवण आणि घरच्या हालचालींची माहिती पुरवत होता. त्या मुलाची आई वाट पाहत होती. तोच मुलगा घराशेजारील गोठ्यात आणि जनावरांच्या मध्ये बसून आईच्या मृत्यूचा काळ मोजत होता. 24 डिसेंबरच्या रात्री जेव्हा बलजिंदर कौर घरी एकट्या होत्या तेव्हा गोमितने घरात प्रवेश केला. त्याने आईशी वाद घातला आणि रागाच्या भरात बेदम मारहाण करत स्वतःच्या हाताने आईचा गळा आवळला. आईचा जीव गेल्याची खात्री पटल्यानंतर हा अपघात वाटावा यासाठी त्याने आईचा मृतदेह घरातल्याच पाण्याच्या टाकीत फेकून दिला. त्याला वाटलं की पोलीस त्याला बुडून झालेला मृत्यू समजतील, पण नियतीला काही वेगळंच मान्य होतं. सुरुवातीला हा अपघाती मृत्यू वाटला होता, पण क्राईम ब्रँचला संशय आला. पोलिसांनी गोमितच्या मोबाईलचे लोकेशन तपासले असता धक्कादायक माहिती समोर आली. गोमितचे लोकेशन लंडनऐवजी यमुनानगरमध्येच दाखवत होते. तांत्रिक पुरावे आणि कॉल डिटेल्सच्या आधारे पोलिसांनी गोमित आणि त्याचा मित्र पंकजला ताब्यात घेतले. पोलिसांनी कडक चौकशी करताच गोमितला कोलमडला आणि त्याने आपला गुन्हा कबूल केला. त्याची पोलीस कोठडीत रवानगी सध्या करण्यात आलेली आहे. आरोपी मुलगा गोमित आणि त्याचा मित्र पंकज 4 दिवसाच्या पोलीस कोठडीत सध्या आहे.